आ, इंदापूर शहर हे शैक्षणिक वारसा असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी इंदापूर तालुका पूर्ण आजूबाजूचे खेड्यातले लोक माढा तालुका करमाळा तालुका या ठिकाणचे विद्यार्थी शिकण्यासाठी येतात पालक त्यांना त्या ते ठिकाणी शिकवायला पाठवतात परंतु जवळ जे कॉलेज आहेत आणि तिथं काही मुलं स्पर्धात्मक सुद्धा अभ्यास करतात पण त्या ठिकाणी काही कॅफे आणि चहाटी नावाचे काही लोक हा चालवतात त्या ठिकाणी आम्हाला असं इन्फॉर्मेशन होतं किंवा त्या ठिकाणी शाळा कॉलेजमधले मुलं आणि मुली तिथे बसतात बराच वेळ बसतात चहा पिण्याचा पिरियड किती आहे दहा बस झालं दहा पंधरा मिनटं कारण ही एक फ्युचरमधली एक स एक युवा पिढी आहे ह्या युवा पिढी तिथे बसायला नको आणि जे काही हॉटेल मालक आहेत त्यांनी पण तिथे जास्त बसू दिलं नाही पाहिजे त्यांना पण आमच्या असं काही कानावर आलं तर लोकांच्या तक्रारी होते किंवा त्या ठिकाणी मुलं मुली बराच वेळ बसतात आणि असं बी वर्तन त्या ठिकाणी करू शकतं त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी आज आम्ही स्वत सोबत घेऊन आम्ही खात्री केली तर काही हॉटेल चालक जे छोटे चहाटोपरीवाले वगैरे जे आहेत कॅपेच्या नावाखाली तिथं लोकांना सेवा करत दिसले हे नक्कीच चुकीचं आहे एक असभ्यपणाचं वर्तन आहे सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं चुकीचं आहे आणि युवा पिढीच्या भवितव्या दृष्टीनं ते चुकीचं आहे म्हणून आम्ही त्या काही लोकांना सोबत घेऊन आलेलो आहोत सविस्तर चौकशी करून कायदेशीर कारवाई करत आहोत फक्त मी एवढंच म्हणेन की इंदापूर शहराच्या शैक्षणिक वारसाला कुठेही गालबोट लागायला नको म्हणून ते कॅपे चालक आहेत ते त्यांनी त्यांचा व्यवसाय करायला हरकत नाही परंतु तो वैध मार्गाने केला पाहिजे सा। विनाकारण सामाजिक स्वास्थ्य आणि मुलामुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं करू नये त्यासाठी कायदेशीर कारवाई करत आहोत